नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची, तो नेमका हप्ता कधी जमा केला जाणार आहे? मग या पैशासाठी काही निधी करण्यात तरतूद करण्यात आलेली आहे का? या निधीसाठी काही तरतूद करण्यात आलेली आहे का? जे काही हप्ता अठरा तारखेला वितरित केला जाईल अशा पद्धतीच्या काही माहिती आल्या होत्या, या माहितीचं नेमकं काय झालं आणि पैसे नेमके कधी वाटप केले जाणार आहे की मग ही योजना ब योजनाच बंद करण्यात आलेली आहे, असेही काही कमेंट होते. परंतु योजना सध्या बंद करण्यात आली नाही. परंतु या योजनेच्या अंतर्गत जो काही विसा हप्ता असणार आहे तो नेमका कधी जमा केला जाणार आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असणार आहे त्या हप्त्याच्या संदर्भात सुद्धा काही माहिती देण्यात आली होती. जे काही उपराष्ट्रपती असणार आहेत जगदीश धनखड यांच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आली होती. परंतु जे काही शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाच्या ऐवजी वर्षाला तीस हजार रुपयाचं अनुदान देण्यात यावं अशा पद्धतीची ती मागणी होती. परंतु माहीत नाही काय झालं, जे काही त्यांचा राजीनामा असणार आहे तो नेमका का करण्यात आलेला आहे का, मग त्यांनी दिला, नेमकं काय कारण होतं हे स्पष्ट झालं नाही. परंतु जे काही राजकीय प्रेशर असेल, काही कुडघरी असेल ती झालेली आहे म्हणून ते त्यांना ते राजीनामा द्यावा लागला. हा आपला विषय नाही, परंतु पीएम किसानचा विसावा हप्ता असणार तो कधी येणार आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही सातवा हप्ता असणार आहे तो नेमका कधी येणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे बऱ्याच चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे अठरा तारखेला पैसे जमा केले जातील, वीस तारखेला पैसे जमा केले जातील, बावीस तारखेला पैसे जमा केले जातील, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचं वाटप करण्यात आलं नाही. त्यानंतर बरसात अधिवेशन झालं, या बरसात अधिवेशनात सुद्धा जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता असेल त्याच्या संदर्भात जो काही निधी लागणार होता त्या संदर्भात सुद्धा कोणत्याच प्रकारची माहिती देण्यात आली नाही किंवा जे काही निधी लागणार आहे त्याच्यासाठी तरतूद सुद्धा करण्यात आली नाही. मग आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला, नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असणार आहे तो बंद करण्यात आलेला आहे का, असं काही सध्या माहिती नाही. परंतु हप्ता सध्या तरी बंद करण्यात आला नाही. याच्या हप्त्याचं वितरण लवकरच केलं जाईल, नेमकं कधी केले जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर नमो पीएम किसानचा जो काही विस्ता विसा हप्ता असणार आहे त्या विसा हप्त्याच्या संदर्भात नेमकं काय माहिती देण्यात आली होती, जे काही जगदीप धनखड होते त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर पिकं असतील त्याला चांगल्या पद्धतीचा भाव मिळत नाही, शेतकऱ्यांना पुरेल असा पैसा मिळत नाही, कर्जसुद्धा मिळत नाही, याच्यासाठी आपण शेतकऱ्यांना मदत देऊ अशा पद्धतीचं माहिती जयदीप धाकड यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. वर्षाला तीस हजार रुपये देऊ, म्हणजे वर्षाला तीस हजार रुपये देऊ आणि हप्त्याला दहा हजार रुपयाचा हप्ता देऊ अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर त्यांचा राजीनामा झाला, कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे, म्हणजे याच्या संदर्भात काही माहिती देण्यात आली नाही. परंतु आता जे काही पीएम किसानचा हप्ता असेल, नरेंद्र मोदी यांच्या हप्ते हस्ते त्याचं वितरण केलं जाईल, बिहारमध्ये त्याचं वितरण केलं जाईल अशा पद्धतीच्या काही माहिती समोर येत होत्या. अठरा तारखेला हे पैसे जमा केले जातील अशीही माहिती देण्यात आली होती, परंतु या संदर्भात कोणत्याही प्रकारची ठोस माहिती देण्यात आली नाही. नेमका हा पैसा कधी जमा केला जातो, याच्यासाठी काही तरतूद केली जाते का, याच्यासाठी काही तारीख दिली जाते का, अशा पद्धतीची कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही. परंतु या संदर्भात एक नोटीस महत्त्वाची जाहीर करण्यात आली आहे. बऱ्याच काही चुकीच्या लिंक सध्या फॉरवर्ड होत आहेत. मग व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल इत्यादी काही सोशल मीडिया आहेत, यांच्या माध्यमातून काही चुकीच्या लिंक अशा मेसेज फॉरवर्ड केले जात आहेत. आता कदाचित जे काही लाडकी बहीण योजना असेल असे सुरुवातीला भीती दाखवण्यात आली होती, मग हळूहळू ही योजनाच बंद केली जाते का, असाही मनातील प्रश्न उद्भवलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात ते प्रश्न सध्या खळबळ होत आहे. कारण तर शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही पीएम किसानचा वीस हप्ता असणार आहे त्या हप्त्याचे अद्याप पैसे जमा करण्यात आले नाही. मग कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती सुद्धा देण्यात आली नाही. त्या अधिकृत माहितीच्या माध्यमातून जे काही बजेट लागणार आहे त्याची सुद्धा तरतूद करण्यात आली नाही, काही माहिती सुद्धा देण्यात आली नाही. नेमकं चाललं काय असा मनातील प्रत्येकाच्या मनातील प्रश्न आहे. आता नेमकं या संदर्भात तुम्हाला काय वाटते, नेमका हप्ता कधी जमा केला जाणार आहे, या योजनेच्या संदर्भात काय माहिती दिली जाते, नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पैसे कोणत्या तारखेला जमा केले जातील हेही थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.